Amit Shah आहेत कोण? कुठे आहे तो एकनाथ? मुंबई ठाणे बुडाला एकनाथ कुठे आहे? तर लांगुल चालन करण्यात अमित शहांचं. याला जबाबदार अमित शाह आहे, गृहमंत्री. मी परत सांगतो, अमित शाह थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा. उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाही तुमच्या बेमानी. आज तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शाह, आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही. अरे आशिष शेलार कोण आहेत? प्रेसिडेंट ट्रम्पने पुतीनच्या बाबतीमध्ये आज एक उल्लेख केलाय, त्यांचं डोकं ठिकाणावर नाही पुतीनचं. बरं, मला असं वाटतं आपल्या देशातल्या सत्ताधाऱ्यांना सुद्धा तो शब्द लागू पडतो. खरं म्हणजे बेळगावमध्ये जे झालंय, सव्वीस माय भगिनींचा कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, त्याबद्दल सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा व्हायला पाहिजे. हे मी वारंवार आम्ही सांगतो आहोत. आमचा एकमेव पक्ष आहे. या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर अमित शहा जबाबदार. गृह खात्याचं काम हे अत्यंत अपयशी, बरं का, बिनडोक अशा पद्धतीचं आहे. सव्वीस आधी चाळीस जवान मारले गेले, त्यानंतर काल वीस सव्वीस आमच्या महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार अमित शाह आहेत, गृहमंत्री. आणि हे आम्हाला अक्कल शिकवतात महाराष्ट्रात येऊन, आणि कोणाकडे जाऊन तर आदर्श घोटाळ्यातल्या अशोक चव्हाणांकडे जाऊन आमरसपुरी खायला बसले. बरं का, आमरसपुरी आणि ढोकळा असा काल बेत अशोक चव्हाणांकडे नांदेडला. इथे देशात काय चाललेलं आहे? अजून या आमच्या सव्वीस माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही, आणि हे अशोक चव्हाणांच्या घरी, हा आदर्श फेम त्यांनीच सांगितलं ना, त्यांच्या घरी आमरसपुरी आणि ढोकळा खायला. अख्खी मुंबई काल बुडाली आहे त्यांच्या कर्मदारिद्र्यपणामुळे, आणि हे तिकडे राजकारण करताय. अमित शहांचा राजीनामा, आणि राजीनामा घेण्याचं जबाबदारी ही, ही नरेंद्र मोदींची होती. आणि हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते, आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना मी वाचवलं, कोणाला खुनातून वाचवलं, कुणाचं मुख्यमंत्रीपद वाचवले, आता त्यांना पश्चाताप झाला असता. त्यांनी काय केलं? ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या धमकीनं पाकिस्तान बरोबरच्या युद्धातून माघार घेतली आणि तुम्ही आता ऑपरेशन सिंदूरचं राजकारण करताय. मी परत सांगतो, अमित शहा थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका. हे स्पष्टपणे आम्ही सांगतो तुम्हाला. काय तुमचं कर्तृत्व आहे? काय दिवे लावलेत तुम्ही? काय दिवे लावले? उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेमानीला. की तुम्ही बेमानीचं बीज इथे पेरलाय त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे. हा तुमचा राग आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडलीत, त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय? हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शहा. हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही. काय देणार आहे व्याख्यान? व्याख्यान काय देणार? सावरकरांनी सांगितलं होतं पाकिस्तान हा हिंदुस्थानचा एक भाग आहे आणि तो भारतामध्ये आला पाहिजे. आमचं सैन्य पाकिस्तानामध्ये घुसत असताना ज्याने पाय ओढले सैन्याचे, हे सावरकर स्मारकात जाऊन भाषण देणार हे महाशय. सगळ्यात आधी सव्वीस महिलांचा सिंदूर पुसल्याबद्दल जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या देशाच्या गृहमंत्री पदाचा. आणि मग आमच्यावर बोला महाराष्ट्रात येऊन. हे नुसते होर्डिंग लागले मुंबईत म्हणजे तुम्ही नेते झाला नाही. ज्या दिवशी तुम्ही सत्तेवर नसाल तेव्हा तुम्ही काय आहात ते कळा. हे अमित शहा कोण ठरवणार? अमित शहा आहेत कोण? देशाचे गृहमंत्री आहेत, ठीक आहे, लादलेले, ते कोण ठरवणार विचारांचे? आणि काय काल मुंबईतला सगळा जो महापूर आला बरं का, आणि ही जबाबदारी कोणाची आहे? एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री. महापालिका कोणाच्या ताब्यात आहे? कोणाच्या ताब्यात? काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंद दिघे गेले आणि विचारलं एकनाथ कुठे आहे? हो, एकनाथ कुठे आहे विचारलं, कुठे आहे तो एकनाथ? मुंबई ठाणे बुडाला, एकनाथ कुठे आहे? एकनाथ कुठे? तर लांगुल चालन करण्यात अमित शहाचं. एकनाथ कुठे? तर महाराष्ट्र दोह्यांच्या लांगुल चालनात. लक्षात घ्या, अमित शहाने आम्हाला सांगू नये काय आहे ते. हे शेअर बाजारामधले सगळे दलाल आहेत, त्यांना मुंबई अशा तऱ्हेने जुगारावर लावायची आहे. भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, हा शेटजींचा पक्ष आहे आणि शेटजींनी या मुंबई महाराष्ट्राचं भवितव्य ठरवलं. काही गरज नाही आरोप, कसले आरोप प्रत्यारोप?
ही आपल्याला मालिका बघायला मिळते. एका बाजूला उद्धव ठाकरे असं म्हणतात.
साडेतीन वर्ष सत्ता कोणाच्या ताब्यात आहे? साडे बघा काय झालं का पंडित नेहरूचं नाव काढतात, महात्मा गांधी, मनमोहन सिंग. अरे दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना, साडे दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे. साडेतीन वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे फडणवीसांकडे आहे ना. काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जनतेला काल बुडवलं. मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे. अरे आशिष शेलार कोण आहे? कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी दीड हजार कोटीचे दलाली खाल्लेले आहे. मी आता सांगतो, आशिष शेलार समोर या. गेल्या साडेतीन वर्षात मुंबई यांच्यामध्ये हातात आहे. पस्तीस हजार कोटीची कमिशनबाजी झाली आहे आणि त्या पैशातून एकनाथ शिंदे आणि इतर लोकांनी नगरसेवक विकत घेतले. आशिष शेलार याच्यावर बोला. निवडणुका का घेतल्या नाहीत? लोकप्रतिनिधीच्या हाती तुम्ही सत्ता का दिली नाही? कोणी असतील ते? हा पस्तीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम मुंबईतून या लोकांनी लुटलेली आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी हे नगरसेवक विकत घेण्याचं जे काय मोहीम चालवली मुंबई ठाण्यामध्ये, ती त्या पैशातून चालवलेली आहे, लोकांच्या पैशातून. आणि काल भुयारी रेल्वेची बुडाली ही सुद्धा याच भ्रष्टाचारामुळे बुडाली. हे आपण काल पाहिलेलं आहे ना. याला जबाबदार कोण आहे? त्या संबंधितांचा राजीनामा घेतला पाहिजे मेट्रो बुडाल्याबद्दल आणि ज्यांनी घाई केली त्याबद्दल. फक्त श्रेयवाद, क्रेडिट वॉर याच्यासाठी हे सगळ्या कामांची घाईघाईनं उद्घाटन केली जातात आणि सगळं कोसळलं की मग आमच्यावरती खापर फोडतात. देशात काही झालं की पंडित जवाहरलाल नेहरू, मनमोहन सिंग, इंदिरा गांधी. साडेदहा वर्ष तुम्ही काय हजामती करताय का बसून? साडेदहा वर्ष तुम्ही काय हजामती करतायत देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री?
नाही, पण राऊत साहेब
तीन मागा माझं बोलणं होऊ द्या. तीन चार वर्ष इथे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात कोणाची सत्ता आहे? काय करताय तुम्ही? फक्त खा खा खाताय का? काय काय झालं की मग उद्धव ठाकरे अमुक तमुक. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला. इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे? तर नांदेडला अमित शहा बरोबर राजकारण करायला. हा अशोक चव्हाणांचे आमरसपुरी खा, आपलं अशोक चव्हाणांचे आमरसपुरी आणि ढोकला खायला. काल जाऊन बघा ना, मी फोटो आले आहेत. अहो सोडा हो, अहो ते मागचं सोडा, मी साडेतीन वर्षाचंच बोला.
उल्लेख करता त्यावेळेस त्यावेळेस ते दोन हजार पाच पासूनचा उल्लेख करतात.
काय गरज आहे? साडेतीन वर्ष पुरेशी आहेत मुंबई. आम्ही चुकलो असू ना असं म्हणताय. साडेतीन वर्ष काय, एक वर्ष पुरेसं आहे नाले सफाई आणि कामं करायला. मेट्रोचं काम आम्ही केली काय? मेट्रोची कामं कोणी केली? मेट्रोची कामं आम्ही नाही केली. हे सगळे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिकडे. आता सुद्धा मुंबईतून मुंबई महानगरपालिकेची तीन मोठी कॉन्ट्रॅक्ट, साडेचार हजार कोटीची अहमदाबादच्या ठेकेदारांना देण्यासाठी काही नियम बदलले जात आहेत, त्याचा खुलासा मी उद्या. मग ते तुम्ही बघा ना, मला कशाला विचारताय?
होते मिठी मिठी गाळ आदित्य ठाकरे यांच्या निकटवर्तीय मानले जातात.
कोण दिनो मोरिया मला माहित नाही, मला माहित नाही. तुम्ही जाऊन दिनो मोरियाला विचारा. मुंबई बुडते आहे ना, त्याच्यावर बोलतोय. तुम्हाला आम्ही भाजपवरती का प्रश्न केला का? तुम्ही जे वळवताय ना बंद करा.
मिठीचा जो गाळ आहे
मग मिठी मारत बसा ना म्हणावं ना, मग उडी उडी मारा मिठी.
त्यावर त्यावर सुद्धा चौकशी कॉन्ट्रॅक्ट
मला मी महापालिकेवर एक तर बोलत नाही, मला माहिती आहे, मुंबई बुडाली म्हणून बोलतोय मी. महापालिका वा सत्ताधारी कोण आहे हा, मग त्याला जबाबदार कोण आहे?
मुंबईकरांनी कोणाकडे बघायचं? आरोप प्रत्यारोप, कारण.
मुंबईकरांनी कोणाकडे बघायचं म्हणजे काय? मुंबईकरांनी योग्य निर्णय घ्यायचा भविष्यात.